नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर तालुक्याच्या साकूर पठारमध्ये प्यायला पाणी नाही, आरोग्याची व्यवस्था नाही, रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मग चाळीस वर्ष केलं तरी काय, असा सवाल करत तुम्ही जर या भागामधील जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही, त्यामुळे आता आमदार पदावरती राहण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही, अशी जोरदार टीका महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता केली आहे. संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागामधील दरेवाडी, कुंभारवाडी, वरवंडी, खांबे, खरशिंदे, कणसेवाडी, चौधरीवाडी, कवठे, मलकापूर, बिरेवाडी, मांडवे, शिंदोडी, साकूर, जांबूत, हिवरगाव पठार, गिरेवाडी, कान्हेवाडी आदी गावांमध्ये जाऊन मतदारांच्या समक्ष गाठीभेटी घेत संवाद साधण्यात आलाय. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रमेश काळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख बाबासाहेब कुटे, भाजप अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रऊफभाई शेख, सरचिटणीस इसाक पटेल, तसेच शिवसेनेचे साकूर पठार भागामधील युवा नेते गुलाब भोसले, शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाप्रमुख सोमनाथ भालेराव, भाजप नेते बाबासाहेब गुळवे, रणखांबच्या सरपंच मंदाताई गुळवे, माजी सरपंच उज्ज्वला गुळवे, खांब्याचे सरपंच रवींद्र दातीर, बिरेवाडीचे माजी सरपंच बाबाजी सागर, वरवंडीचे एकनाथ वरपे, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष सुभाष भुजबळ, तसेच बाळासाहेब खेमनर, भाजप जिल्हा सरचिटणीस रोहित चौधरी, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस सुयोग गुंजाळ, तसेच भाजप उपाध्यक्ष संदेश देशमुख, भाजप शहराध्यक्ष शशांक मेनन, सोमनाथ बारवे, राहुल शेजवळ, उज्ज्वला गुळवे, सचिन गुळवे, मयूर गुळवे, धनंजय गुळवे, गंगाराम जाधव, संदीप गुळवे, संदीप वरपे, सदाशिव पवार, तुषार पेंडभाजे, अजित कांबळे, गोपीनाथ रुपवते आदी मान्यवरांसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी खताळ म्हणाले की तुमच्या सर्वांच्या मनामध्ये असणारी खदखद दूर करण्यासाठी मला फक्त पाच वर्ष द्या. सर्वप्रथम मी तुमच्या भागामधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवून महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरवणार आहे. तसेच रस्त्याचा आणि आरोग्याचा प्रश्न देखील मार्गी लावेल. जर हे मी करू शकलो नाही तर मला परत दारामध्ये उभं करू नका, असा विश्वास व्यक्त करत ते म्हणालेत की आपल्याला निवडणूक टीका टिप्पणीवरती जिंकायची नाही तर विकासाच्या मुद्द्यावरती जिंकायची आहे. त्यामुळे आपल्याला या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध काम करायचं आहे. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं जायचं आहे. आपल्याकडे फक्त दहा बारा दिवसच शिल्लक आहेत. निवडणूक एकदम निर्णायक टप्प्यावरती आलेली आहे. तालुक्यात परिवर्तनाची लाट आहे. त्यामुळे प्रत्येकानं घराघरात जाऊन महायुती सरकारच्या योजना प्रत्येकाला समजावून सांगा. या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन करायचंय. या निवडणुकीत अमोल खताळ हा उमेदवार नाही तर सर्वसामान्य मतदार हाच उमेदवार आहे असं मानून प्रत्येकानं महायुतीच्या मागे भक्कमपणे उभे राहावं असं आवाहन खताळ यांनी केलंय. तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे तसेच माजी खासदार सुजय विखे यांच्या माध्यमामधनं संगमनेर तालुक्याला सर्वाधिक सहाशे पन्नास कोटींचा निधी आलाय. आतापर्यंत एवढा मोठ्या प्रमाणात निधी कधी आला का, असा सवाल खताळ यांनी उपस्थित केला. जर निधी दिला असेल तर तो मेहुण्याला, भावाला, भाच्याला, बहिणीला यांना सोडून त्यांनी कधीच सर्वसामान्य मतदारांचा विचार केला नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू असा विश्वास साकूर जिल्हा परिषद गटामधील सर्व गावामधील मतदारांनी दिला आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संजय गांधी निराधार योजनेची जबाबदारी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती टाकली. त्या माध्यमामधनं सर्वसामान्य विधवा, परित्यक्ता, वयोवृद्ध, दिव्यांग या सर्वांना या योजनेचा लाभ कसा मिळेल याचा मी विचार केला. लाभ देताना हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे हा विचार अजिबात केला नाही. सर्वांनाच संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमामधनं लाभ मिळवून दिलाय.
विखे पाटलांनी उमेदवारी देऊन मला निश्चितच असं वाटतं या तालुक्यातील जी दाबलेलं होतं, जे स्वाभिमानी कार्यकर्ते होते, स्वाभिमानी मतदार होते, यांना न्याय देण्याचा प्रयत्न विखे पाटलांनी महायुती सरकारने केला. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेर तालुक्याची जी दहशत दादागिरी, आता आठ दिवसापूर्वी तुमच्या रवी भाऊ दांदरभाऊची सभा करून येत होता, त्यावेळेस मला फोन आला, रवी भाऊची ती अनिल बनसोडची गाडी होती, ती सुद्धा फोडण्याचा प्रयत्न झाला. आणि हे बाहेर जाऊन सांगताय दादागिरी कोणाची, दहशत कोणाची.
यांचा सख्खा भाऊ गाड्या फोडतो, यांचा पीए गाड्या फोडतो, परंतु यांना यांची ती दादागिरी दिसत नाही, त्यांची ती दहशत दिसत नाही. आज तुमच्या साकुर पठार भागामध्ये वाळवंट करून ठेवलं यांनी. चाळीस वर्ष जर एखाद्या माणसाला तुम्ही आमदार आणि मंत्री केलं तर तुमच्या भागाचं नंदनवन व्हायला पाहिजे होतं. आज तुमच्या भागामध्ये बघितलं तर पाण्याचा प्रश्न आहे, तुमच्या भागामध्ये रस्ते नाही कुठं, तुमच्या भागामध्ये आरोग्याची सुविधा नाही. चाळीस चाळीस वर्ष ज्या माणसाला तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या लोकांनी निवडून दिलं, जर तो माणूस तुमचा पाण्याचा प्रश्न सोडून नसेल तर त्याला त्या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार बी नाही. आणि तुमच्यासारख्या सुद्धा मतदारांनी आपणच उमेदवार आहे, अमोल खताळ उमेदवार नाही, तुम्ही स्वतः उमेदवार आहे असं समजून यावेळेस त्यांना आपल्याला ही जी परिवर्तनाची संगमनेर तालुक्यामध्ये मोठी लाट आणली, केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपले फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, अजितदादा पवार असतील, आपले राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या सगळ्यांचे नेते सुजयदादा विखे पाटील असतील, यांनी संगमनेर तालुक्यासाठी विकासासाठी साडेसहाशे कोटी रुपयाचा निधी दिला. कधी यापूर्वी ऐकला का हो तुम्ही संगमनेरमध्ये जो समोरचा लोकप्रतिनिधी आहे त्यांनी हा एवढा निधी दिला? हा दिला असेल, कोणाला दिला माहिती आहे का? इमारत बांधायची एखादी, पण ती भावाला काम घ्यायचं म्हणून दिला, मेवण्याला काम द्यायचं म्हणून दिला, भाच्याला काम द्यायचं म्हणून दिला, पण सामान्य जनतेचा कधी विचार केला नाही. हा जो तुमचा रस्ता आहे गेल्या काही वर्षापासून तुमचे काही जणांचे मणके गेले, काही जणांचे कमाड मोडले, काही जण गाडी स्लिप होऊन पडले, तो रस्ता सुद्धा आपल्याला आमदार राधाकृष्ण विखे पाटलांनी महायुती सरकारने दिला. आज रवी भाऊच्या त्यावेळेस रवी भाऊंनी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला. मी सुद्धा तुम्हाला आठवत असेल या कार्यक्रमाला वेळेस त्यावेळेस होतो मी. तुम्ही दोन पावलं पुढे चालल्यानंतर रवी भाऊंनी जी डेअरिंग केली, तो पुढे आल्यानंतर सत्तावीस कोटी रुपये तुमच्या गावाला भेटले. जर उद्या तुम्ही या परिवर्तनाच्या लाटेमध्ये माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला फक्त पाच वर्षाची संधी द्या, चाळीस वर्ष समोरच्याला संधी दिली, माझ्यासाठी तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू म्हणून प्रत्येकाच्या घराघरात जा, माझ्यासाठी पाच वर्षासाठी मत मागा. फक्त पुढील तुमचे बारा दिवस जे आहेत निवडणुकीचा, निवडणूक आपली मोठ्या निर्णायक टप्प्यावर आली आहे. आपल्याला आपल्याला मोठ्या या जनशक्ती विरुद्ध जनशक्ती विरुद्ध काम करताना आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावाचा वापर करायचा आहे. तो काम करताना आपल्याला आज आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये लाडक्या बहिणीच्या माध्यमातून घरामध्ये दोन दोन महिलांना पैसे आले. संजय गांधी निराधारच्या माध्यमातून जे ज्येष्ठ नागरिक, मला ज्यावेळेस संधी दिली राधाकृष्ण विखे पाटलांनी, नोव्हेंबरमध्ये मी अध्यक्ष झालो, सॉरी डिसेंबरमध्ये मी अध्यक्ष झालो. मी अध्यक्ष झाल्यानंतर एक प्रामाणिक प्रयत्न केला, तो कुठल्या जातीचा, धर्माचा, कुठल्या पक्षाचा हे नाही पाहिलं. तो आला आपल्याकडे, त्यांनी आपल्याला सांगितलं का बाबा मी संजय गांधीचं प्रकरण भरलंय, मला डोलचे पैसे भेटले पाहिजे. आपण त्याला तो प्रामाणिक प्रयत्न केला. तुमच्या गावामध्ये सुद्धा रवी भाऊ बऱ्यापैकी प्रकरण मंजूर केले, परंतु आशिष भाऊ जे तुम्ही म्हटले ते दोन जण राहिले, ते माझ्यापर्यंत ते माझ्यापर्यंत ते माझ्यापर्यंत आले नव्हते म्हणून राहिले. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा केंद्रामध्ये तुम्ही सर्वांनी नरेंद्र मोदी साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन केंद्रामध्ये सुद्धा आपलं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार आहे. परंतु आज आपल्या ज्या सरकारने योजना राबवल्यात या सांगताना आपण कुठं कमी नाही पडलो पाहिजे. आज संगमनेरमध्ये असं भासवण्याचा प्रयत्न केला जातो, कोविडची लस देताना कोविडची लस ही मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळे आज आपण तुम्ही आम्ही इथं राहून बोलतोय. पण संगमनेरमध्ये असे फ्लेक्स लागले होते का जसे लसीकरण यांनी केलंय, यांच्या घरात यांनी लस बनवली, त्यावेळेस ते विसरले होते. जर तुमच्यातलं इथं कोणी कारखान्यातला असेल, कारखान्यातले कर्मचारी कोणी भेटला त्याला विचारा. त्यावेळेस हा अमोल खताळ त्यांच्या पाठीशी उभा राहिला होता. कारखान्याचे कर्मचारी माझ्याकडे आले होते, अमोल भाऊ आम्हाला कोविडची जी लस द्यायची म्हणे, तिचे ते मेडिकवर हॉस्पिटल आज झालंय, पहिलं तांबे हॉस्पिटल होतं, मेवण्याला पैसे भेटा म्हणून तीन कोटी रुपयाची ऑर्डर त्यांना दिली होती. लसीकरणाचे सर्व कर्मचारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कुटुंबाला कंपल्सरी केलं होतं. त्यावेळेची परिस्थिती अशी झाली होती मित्रांनो का त्या कुटुंबाकडे आर्थिक परिस्थिती नव्हती, कोविडमध्ये सगळ्यांची परिस्थिती आर्थिक समीकरण बिघडलं होतं. त्यावेळेस त्यांना तुमच्या परिवारातले जर तुम्ही संगमनेरला परिवार म्हणता तर तुमच्या परिवारातील लोकांकडून, तुमच्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांकडून तुम्ही व्हॅक्सिनच्या नावाखाली फक्त तुमच्या बहिणीचं घर भरण्यासाठी तुम्ही पैसे मागत होते. त्यावेळेस ते लोक माझ्याकडे आले, त्याविरुद्ध मी आवाज उठवला, त्यानंतर त्यांनी ते परिपत्रक त्यांना रद्द करावं लागलं, त्यांना माघार घ्यावं लागलं. बऱ्याच वेळेस आता मी व्यक्तिगत टीका टिप्पणीवर जाणार नाही. आपल्याला जे पुढं राजकारण समाजकारण निवडणूक जी लढायची ती आपण विकासाच्या मुद्द्यावर लढतो, परंतु विकासाच्या मुद्द्यावर लढताना बी तुमच्या मनातली जी खदखद आहे गेल्या चाळीस वर्षापासूनची जी तुमच्यासारख्यांना वाटतंय या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे. आता ही नामी संधी तुम्हाला सगळ्यांना तरुणांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांच्या मनात आहे का यंदा संगमनेरमध्ये परिवर्तन झालं पाहिजे. पण हे परिवर्तन करताना खताळ उमेदवार नसून तुम्ही सगळे संगमनेर मतदारसंघातील स्वाभिमानी मतदार हे उमेदवार आहे. ज्यावेळेस तुम्ही हा निर्धार करशाल, प्रण करशाल, त्यावेळेस तुम्हाला सांगतो रवी भाऊ जे बोलले, रवी भाऊ तेवीस तारखेला तुमच्या साकूर भागातून काही जण समजता साकूर म्हणजे आमची दादागिरी दहशत आहे, आमची जागीरदारी. दादांनो, संगमनेरमध्ये जो चाळीस वर्षापासून म्हणतो ना संगमनेर तालुका माझा परिवार आहे, माझं कुटुंब आहे, फक्त एक चेहरा दाखवतोय, त्याच्या नावाखालून जी दहशत दादागिरी काही ठिकाणी दाखवतो की संगमनेर तालुका म्हणजे माझी जागीरदारी आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. परंतु साहेब या तालुक्याचे स्वाभिमानी लोक जागे झाले, आता जागृत झाले. तुमची हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तर तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला जर एवढे कळवाला जनतेचा होता तर तुम्ही एका सामान्य कार्यकर्त्याला तुमच्या काँग्रेस पक्षामधल्या एखाद्या सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी देऊन तुम्ही आराम करायला पाहिजे होता ना का तुमच्या भाच्याला तुम्ही आमदार करायचं, बहिणीला नगराध्यक्ष करायचं, मेवण्याला आमदार करायचं. मला राधाकृष्ण विखे पाटलांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलाला आमदारकीची उमेदवारी दिली, विधानसभेची उमेदवारी दिली. हा तुमच्या माझ्या सरकार सर्वांचा सन्मान करण्याचा निश्चित प्रयत्न होता. आज आपल्याला मतदारांपर्यंत जाताना आज लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये होणार. जर त्यावेळेस तुम्हाला काही जण सांगतील तर आता काँग्रेसचं तीन हजार रुपये द्यायचं म्हणतंय, त्यावेळेस त्यांना आठवण करून द्या ज्यावेळेस तुमच्या कर्नाटक राज्यामध्ये निवडणूक झाली, कर्नाटकमध्ये झाली, हिमाचलमध्ये झाली, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का आमचं सरकार आल्यावर महिलांना दर महिन्याला पैसे देऊ. आज परिस्थिती काय आहे त्याची आठवण त्या माता भगिनींना करून द्या. ताईंनो, या या लोकांच्या भूतापांना चाळीस वर्षापासून तुम्ही बळी पडले, अजिबात बळी पडू नका. शून्य टक्के लाईट लाईट बिल शून्य आलंय तुमचं, शून्य लाईट बिल झालंय. दुधाला सात रुपये आपण अनुदान देतोय, मुलींना मोफत शिक्षण देतोय, कितीतरी अशा योजना आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आता आपल्याला तीर्थ पर्यटनला पाठवायचं होतं, परंतु आचारसंहितेमुळे राहिलं. दोन रेल्वेच्या गाड्या बुक झाल्या होत्या आपल्या. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपलंच सरकार येणार आहे, परंतु आपलं सरकार येताना त्यामध्ये संगमनेरचा सुद्धा महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला सिंहाचा खारीचा वाटा नाही ठेवायचा, आपल्याला आपला सिंहाचा वाटा राहिला पाहिजे. हा वाटा आपला कधी राहील माहिती का? ज्यावेळेस तुम्ही सगळे मला आशीर्वाद रूपी मतदान करशाल त्यावेळेस राहील. तुमच्या भागातील जो पाण्याचा प्रश्न आहे, मी बऱ्याच दिवसापासून येतोय, रवीमुळे बऱ्याच वेळेस या भागात आलो, सगळ्या आजपर्यंत पाच सहा वेळेस प्रत्येक भागात फिरलो, मला जाणवलं काही इथं पाण्याचा प्रश्न हा चुटकीसरशी सुटण्यासारखा आहे, एकदम सोपा आहे. म्हणजे तुम्ही सुद्धा सांगू शकता, तुम्ही सुद्धा का पाण्याचा प्रश्न पाच ते दहा मिनिटात सुटण्यासारखा आहे. परंतु या लोकप्रतिनिधीला हा तुमचा प्रश्न सोडवायचा नव्हता. मी तुम्हाला शब्द देतो, ज्या पद्धतीने निळवंड्याचे कालवे झाले, निळवंड्याचं पाणी आज त्या आमच्या भागाला तिकडच्या भागात दिलं गेलं, भविष्यात तुमच्यासाठी सुद्धा आपल्याला जो पाण्याचा प्रश्न आहे, या भागातील टँकर पावसाळ्यात सुद्धा जे टँकर चालतात ते टँकर कसे थांबतील, महिलांच्या भगिनीच्या डोक्यावरचा हंडा कसा खाली येईल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुमचा रस्त्याचा, पाण्याचा, आरोग्याचा प्रश्न पाच वर्ष मला द्या, पहिल्या वर्षामध्ये तुमचा जो प्रश्न सोडून नाही दाखवला तर परत तुमच्या गावात येणार नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती राहील, येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपल्या लाडक्या भावाला, आपल्या लाडक्या मुलाला मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन महाराष्ट्रामध्ये संगमनेर तालुक्याचं नाव मोठ्या <clears throat> यांनी अभिमानाने घेतलं गेलं पाहिजे. त्या दृष्टीने आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.